नमस्कार मित्रांनो, धार्मिक कट्टरता म्हणजे एखाद्या धर्माच्या नावाखाली अतिशय टोकाची, असहिष्णु, इतर धर्मांचा किंवा विचारांचा अवमान करणारी मानसिकता होय. धर्म हा माणसाच्या वैयक्तिक श्रद्धेचा विषय असतो. मात्र जेव्हा तो सार्वजनिक जीवनात द्वेष, हिंसा, भेदभाव आणि संघर्ष निर्माण करतो तेव्हा तो देशासाठी घातक ठरतो. इतिहासात अनेक देशांनी धार्मिक कट्टरतेची किंमत मोठ्या प्रमाणावर मोजलेली आहे. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात धार्मिक कट्टरता ही राष्ट्रीय एकतेसाठी मोठा धोका निर्माण करते. धार्मिक कट्टरतेमुळे समाजात आपण आणि ते अशी भिंत उभी राहते. लोक माणूस म्हणून न पाहता धर्माच्या चष्म्यातून पाहिले जातात. यामुळे सामाजिक सलोखा बिघडतो, परस्पर विश्वास कमी होतो आणि दंगली, हिंसा, जाळपोळ यासारख्या घटना घडतात. भारतात वेळोवेळी झालेल्या जाती व धार्मिक दंगली याची उदाहरण आहेत. दोन हजार दोन मधील गुजरात दंगली, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधील शीख विरोधी दंगली किंवा इतर अनेक स्थानिक संघर्ष हे धार्मिक कट्टरतेचे भयावह परिणाम दाखवतात. धार्मिक कट्टरतेचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आज घडीला बांगलादेशमधील दंगली आणि अराजकता. बांगलादेशातल्या मयमनसिंह जिल्ह्यातील भालुका येथे जमावाने एका हिंदू तरुणाला ठार मारलं आहे. धर्माचा अवमान केल्याचा आरोप ठेवत जमावानं मारहाण करून त्याला ठार केलं. ही घटना भालुका उपजिल्ह्यातील दुबालिया पाडा येथे घडल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. भालुका पोलीस ठाण्यातील ड्युटी ऑफिसर रिपन मिया यांनी याची माहिती देताना सांगितलं की या युवकाला मारहाण करून गतप्राण केल्यावर त्याचं प्रेत एका झाडाला बांधण्यात आलं आणि आग लावण्यात आली. या मृताचं नाव दीपचंद दास होतं असं पोलिसांनी सांगितलं आहे. हा युवक एका कपड्याच्या एका स्थानिक कारखान्यात काम करत होता आणि त्याच परिसरात भाड्याच्या खोलीत राहत होता असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. भालुका पोलीस ठाण्याचे ड्युटी ऑफिसर रिपन मिया म्हणाले, गुरुवारी रात्री सुमारे नऊ वाजता काही लोकांनी त्याला पैगंबराचा अपमान केल्याचा आरोप करत पकडलं आणि त्याला मारहाण केली. नंतर त्याच्या प्रेताला आग लावून दिली. धार्मिक कट्टरता देशाच्या आर्थिक प्रगतीसही अडथळा ठरते. जिथे अशांतता, दहशत, हिंसा असते तिथे उद्योग, गुंतवणूक, पर्यटन आणि रोजगार निर्माण होत नाही. ज्या देशामध्ये धार्मिक संघर्ष दीर्घकाळ सुरू आहेत तिथे बेरोजगारी, दारिद्र्य आणि स्थलांतर मोठ्या प्रमाणात दिसते. मध्य पूर्वेतील काही देश याचे जिवंत उदाहरण आहेत.
जिथे धार्मिक कट्टरतेमुळे दशकानुदशके विकास खुंटलेला आहे. धार्मिक कट्टरतेमुळे शिक्षण व्यवस्थेवरही वाईट परिणाम होतो. वैज्ञानिक दृष्टिकोन, विवेक, प्रश्न विचारण्याची सवय या गोष्टींना कट्टरता विरोध करते. काही ठिकाणी विज्ञान, आधुनिक शिक्षण किंवा स्त्री शिक्षणालाही धार्मिक कारणावरून विरोध केला जातो. यामुळे समाज बौद्धिकदृष्ट्या मागे राहतो. अफगाणिस्तानमध्ये तालिबानी राजवटीत मुलींच्या शिक्षणावर घातलेली बंदी हे याचे टोकाचे उदाहरण आहे. स्त्रियांसाठी धार्मिक कट्टरता विशेषतः घातक ठरते. अनेक धर्माच्या नावाखाली स्त्रियांवर बंधने लादली जातात, त्यांचे स्वातंत्र्य कमी केले जाते, समानतेचा अधिकार नाकारला जातो. बालविवाह, तीन तलाक, सतीप्रथा, देवदासी प्रथा अशा अनेक प्रथा धार्मिक कट्टरतेतूनच जन्माला आल्या. भारतात बाबासाहेब आंबेडकरांनी या अन्यायकारक प्रथाविरुद्ध कायदे करून स्त्रियांच्या हक्काचे संरक्षण केले. धार्मिक कट्टरतेचा परिणाम राजकारणातही होतो. राजकीय पक्ष किंवा नेते धर्माचा वापर मतासाठी करतात, समाजाला धर्माच्या नावाखाली विभागतात आणि सत्तेसाठी द्वेष पसरवतात. यामुळे खऱ्या प्रश्नाऐवजी शिक्षण, आरोग्य, रोजगार, महागाई, धार्मिक मुद्दे केंद्रस्थानी येतात. यामुळे लोकशाही कमकुवत होते. म्हणूनच धार्मिक कट्टरतेवर आळा घालण्याची नितांत गरज आहे. धर्मावर नव्हे तर कट्टरतेवर निर्बंध असायला हवेत. प्रत्येक नागरिकाला धर्म पाळण्याचे स्वातंत्र्य असले पाहिजे, पण त्या स्वातंत्र्याचा वापर इतरांच्या हक्कावर गदा आणण्यासाठी होता कामा नये. भारतीय संविधान याच तत्वावर आधारित आहे. संविधानाने धर्मनिरपेक्षता स्वीकारून सर्व धर्मांना समान वागणूक दिली आहे. सरकार धार्मिक कट्टरतेवर विविध मार्गाने निर्बंध घालू शकते. सर्वप्रथम कायद्याची अंमलबजावणी कठोरपणे केली पाहिजे. द्वेषपूर्ण भाषण, अफवा पसरवणे, धार्मिक हिंसा भडकवणे यावर कडक शिक्षा झाली पाहिजे. सोशल मीडियावर पसरवली जाणारी धार्मिक विषमता रोखण्यासाठी प्रभावी सायबर कायदे आणि तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे. दुसरे म्हणजे शिक्षण व्यवस्थेतून वैज्ञानिक दृष्टिकोन, संवैधानिक मूल्य, मानवतावाद, समता आणि बंधुता यांचा प्रसार केला पाहिजे. शाळा आणि महाविद्यालयामध्ये फक्त धार्मिक माहिती नव्हे तर विवेकशील विचारसरणी शिकवली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी यांचे विचार यासाठी मार्गदर्शक ठरतात. तिसरे म्हणजे सरकारने सर्व धर्मांशी समान अंतर ठेवले पाहिजे. कोणत्याही एका धर्माला झुकते माप दिले तर इतरांमध्ये असंतोष निर्माण होतो. धर्माचा वापर राजकीय फायद्यासाठी झाला तर कट्टरता अधिक बळावते. त्यामुळे धर्म आणि राजकारण यांच्यात स्पष्ट भिंत असणे गरजेचे आहे.
देशाच्या प्रगतीसाठी धार्मिक कट्टरता अजिबातच आवश्यक नाही, उलट ती अडथळा आहे. प्रगत देशांचा अभ्यास केला तर लक्षात येते की जेथे वैज्ञानिक दृष्टिकोन, कायद्याचे राज्य, समानता आणि मानवी हक्क यांना महत्त्व दिले जाते, तिथेच खऱ्या अर्थाने प्रगती होते. जपान, जर्मनी, फ्रान्स, नॉर्वे यासारख्या देशांनी धर्माला वैयक्तिक पातळीवर ठेवून विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. धर्म माणसाला नैतिकता, शांती आणि आत्मिक समाधान देऊ शकते, पण कट्टरता माणसाला अंध बनवते. धर्म जोडण्याचे काम करतो तर कट्टरता तोडण्याचे. म्हणून देशाच्या प्रगतीसाठी धार्मिक सद्भाव, सहिष्णुता आणि संविधानिक मूल्ये आवश्यक आहेत, कट्टरता नव्हे. शेवटी असे म्हणता येईल की धार्मिक कट्टरता ही समाजाला मागे खेचणारी शक्ती आहे. ती देशाची एकता, शांतता, विकास आणि लोकशाही यांना धोका निर्माण करते. त्यामुळे नागरिक, समाज, माध्यमे आणि सरकार सर्वांनी मिळून धार्मिक कट्टरतेविरुद्ध जागरूक राहणे, तिला विरोध करणे आणि विवेक, मानवता व संविधानाचा मार्ग स्वीकारणे ही काळाची गरज आहे. धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. हा विचार स्वीकारला तरच देश खऱ्या अर्थाने प्रगत, समतावादी आणि शांततापूर्ण बनेल. भारत देश पूर्णपणे धार्मिक कट्टर बनणे कठीण आहे, पण अशक्य नाही. तर का? हा प्रश्न फार गंभीर आणि विचार करण्यासारखा आहे. भारताची रचना, इतिहास, समाजरचना आणि संविधान पाहिले तर भारत मूलतः धर्मनिरपेक्ष, बहुधर्मी आणि बहुसांस्कृतिक देश आहे. येथे हजारो वर्षापासून वेगवेगळे धर्म, पंथ, भाषा आणि परंपरा एकत्र नांदत आलेल्या आहेत. त्यामुळे एकाच धर्माची किंवा एका विचारसरणीची पूर्ण कट्टरता संपूर्ण देशावर लादणे सहज शक्य नाही. भारताचे संविधान हा धार्मिक कट्टरतेविरुद्धचा सर्वात मोठा अडथळा आहे. संविधानाने प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्य, समता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कायद्यासमोर समानता दिली आहे. राज्य कोणत्याही एका धर्माचा प्रचार करणार नाही. हा धर्मनिरपेक्षतेचा मूलभूत सिद्धांत आहे. जोपर्यंत संविधान टिकून आहे तोपर्यंत भारत पूर्ण धार्मिक कट्टर राष्ट्र होणे अवघड आहे. तरीही भारतात धार्मिक कट्टरतेची शक्यता काही प्रमाणात नाकारता येत नाही, कारण काही काळात राजकारणात धर्माचा वाढता वापर, सोशल मीडियावर द्वेषपूर्ण प्रचार, अफवा, धार्मिक ध्रुवीकरण आणि भावनिक मुद्द्यावर लोकांना भडकवण्याचे प्रकार वाढलेले दिसतात. इतिहास सांगतो की जर्मनीसारखा शिक्षित देश एकेकाळी अंध राष्ट्रवादाकडे वळला होता. त्यामुळे आपण वेगळे आहोत हा गैरसमज धोकादायक ठरू शकतो. भारतामध्ये धार्मिक कट्टरता प्रबळ होण्यामागे काही कारणे असू शकतात.
बेरोजगारी, दारिद्र्य, शिक्षणाचा अभाव, सामाजिक असुरक्षितता आणि ओळखीचे राजकारण यामुळे लोक भावनिक मुद्द्याकडे झुकतात. जेव्हा मूलभूत प्रश्नाची उत्तरे मिळत नाहीत तेव्हा धर्म हे सहज साधन बनते. काही कट्टर गट याच भावनांचा फायदा घेतात. मात्र भारताकडे धार्मिक कट्टरतेविरुद्ध मजबूत प्रतिकार शक्तीही आहे. भारतातील न्यायव्यवस्था, माध्यमे, नागरी समाज, विविध सामाजिक चळवळी तसेच सामान्य नागरिकांची वैविध्याशी जुळून घेण्याची परंपरा ही मोठी ताकद आहे. अनेक वेळा न्यायालयांनी आणि जनतेने मिळून कट्टरतेला रोखलेले आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे भारत देश नव्हे तर काही लोक, काही संघटना किंवा काही राजकीय प्रवृत्ती कट्टर बनू शकतात. संपूर्ण भारत एकसारखा विचार करणारा देश कधीच नव्हता आणि भविष्यातही असण्याची शक्यता कमी आहे. भारताची खरी ओळख म्हणजे मतभिन्नता, प्रश्न विचारण्याची सवय आणि लोकशाही संघर्ष. शेवटी असे म्हणता येईल की भारत धार्मिक कट्टर बनू शकतो का? याचे उत्तर लोकांवर अवलंबून आहे. जर नागरिकांनी संविधानिक मूल्ये, विवेक, वैज्ञानिक विचार आणि परस्पर आदर जपला तर भारत कधीच कट्टर राष्ट्र बनणार नाही. पण जर द्वेष, भीती आणि अफवांना प्राधान्य दिले तर धोका नक्कीच वाढू शकतो. म्हणूनच भारत धार्मिक कट्टर बनणार की लोकशाही, समतावादी आणि मानवतावादी राहणार हे ठरवण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीय नागरिकावर आहे.